चला मित्रांनो, आता आपण निघालोय. मित्रांनो, हे बघा केवढी दगड खाली कोसळले, वरून आले, हे बघा.
शंभो.
मित्रांनो, इथं जर असं आपण असा जर उभा राहिलो तर वारा असा नेतो खाली, असा थोडा थोडा. नमस्कार मित्रांनो, मी एकांश आणि तुम्ही पाहत आहात Ekansh vlogs मातीपासून मनापर्यंत मध्ये. मित्रांनो, आज आपला जायचा प्लॅन आहे देवाचा डोंगर. आता आपण निघालो, रोहितदा आलाय, जायरात आलाय, हो का, प्रणव पण आलाय, दोघं बघतोय. आता शुभमदा उमेश काकाला आणायला गेला, आपल्या परीला पण घेऊन जायचे आणि रोहित दाला पण घेऊन जायचे आता रायडरला. तुम्हाला वाटत असेल केवढ्याच्या केवढा लावलाय, पण तो पप्पांचा लावला मी गॉगल. त्यात पडला. चला मित्रांनो, आता आपण निघालोय. चला फायनली आता आपण निघालोय, वरून आलोय खाली. उमेश काका पण निघालाय, शुभमदा गाडी चालवणार आहे आज. रोहित जायरात बसलाय पाठी, आपण इकडे त्रिबल सीट आहोत. चला आपण जाऊ आता. रोहित दादा पुढे होतोय कारण का त्याला रस्ता माहिती आहे कुठे थांबायचा आणि कुठे नाही. तो आपल्या पाठून उमेश शुभम आहे कारण का त्याला पुढे आहेत आणि आपल्या दादाचे पुढे आहेत बघा. हे रोहिताची मम्मी बघा. आता आपल्याला शिरसाडीतून आतमध्ये शिरायचं आहे ना, शिरसाडीतून आतमध्ये शिरायचं आहे आपल्याला. धरणाच्या इकडून जायचं आहे, पण धरणावर काय आपण जाणार नाही आहात. येताना इथं गेली तर जाताना नाही जाऊ शकत. मित्रांनो, आता आपल्याला इथून आपल्या इथून असं आतमध्ये शिरायचं आहे. हे बघा, आता फोटो काढ आपला.
हा मित्रांनो, इथून दिसतोय धरण बघा, तिथे नाही झालं. चला आपण जाऊ. आता आपल्याला ओव्हरटेक मारून शुभमदा पुढे गेलाय. हा बघा, हा जयराजदाचा आता अंगात आलाय जयराजदाच्या. आता काय जयराज वगैरे ऐकणार नाही. मित्रांनो, मी जेव्हा लहान होतो ना, आम्ही इकडून असे बघा ह्या रस्त्यानंच, म्हणजे आमचा बैल होता, ते आम्ही इकडे नांगरायला दिलेला, तो आम्ही आण-, आणायला ह्याच रस्त्याने गेलेलो. तेव्हा रस्ता भरपूर खराब होता, आता जरा चांगला झालाय. तेव्हा मी लहान होतो, मा चाचू आणि मी आणि बाबाच आलेलो इकडे. हे बघा मित्रांनो, तो बघा इथून असा वाटा आहे आता, ते बघा मस्ती बघा त्याच्या अंगात किती आहे, पाला बघा कसा फिरवतोय. आता तो ओव्हरटेक मारेल त्याला तो वळत. हा बघा फेकला, उमेश काका बोलला फेक म्हणून. बघा झाला यांच्यात आता ऊ झाला. आता हा टर्न पूर्ण असा आहे बघा. इकडे बघा म्हशी आहेत, चरतायत आता. आता काय चार वाजलेत, चरायचा टाइम झाला यांचा.
आणि आपण जामग्याला जामगे.
हा गाव कोणता आहे? अं, मी पहिल्यांदा येतोय तसं जामग्यात आलोय मित्रांनो. इकडे शेती भरपूर करतात, आपल्या इकडे कोण करत नाही, पण तशी थोडीच केलेली आहे. हा बघा, हा चोंडा असाच आहे, वशाड पडलाय. रोहितदा पोहोचला मला वाटतं, कुठं दिसतच नाही तो बघा.
आम्ही दोघंच जातोय. हा बघा इकडे मैदान मोठं मोठं आहे, भारी आहे. इकडे जर तुम्ही क्रिकेट खेळायला आला होतं, पण इकडे काय खेळून देणार नाही, चिखल असेल भरपूर. पण इकडे एक हे आहे, खेकडी भरपूर भेटेल आपल्याला. जर तिथपर्यंत त्या टोकापर्यंत गेलो ना आपण तर भरपूर भेटतीलच, कारण का असतीलच बिला. हो का, इथं आता थांबलेत. हा हायस्कूल जामग्याचा. हो का मित्रांनो, हा आपला जामगे हायस्कूल हा बघा, नव भारत हायस्कूल जामगे लिहिलेलं आहे. हे बघा इकडे खाली वाटत तलाव आहे. हा बघा तलावच आहे.
तलाव आहे.
अं, दिसला. थांबा इथे थांबा जरा, तलाव बघून येऊ. आता आपण इथं तलाव बघू येऊ. थांबा, इकडे देऊळ पण आहे कसला तरी. हो जातोय, हो जातोय. मित्रांनो, म्हणजे विण्यापेक्षा हा मोठा तलाव असं मला वाटतंय. हा हा पुढे नाही आपल्याला जायला सांगितलंय.
इथं आतमध्ये जाऊ शकतो.
आतमध्ये इथं जायला गेट आहे, पण पाणी आहे, आपण काय रिस्क घ्यायची नाही जास्त. आपल्याला फक्त बघायचं आहे. इथं देवाचा डोंगर पण राहायचा आणि परत आपल्याला रिटर्न फिरायला जायचं इथून. मोठा आहे तसा. हो का, आपण इथूनच बघू ह्या झाडांच्या इथून. कुठं आहेत मासं आहेत बोलतो पण ह्याच्यात कुठे असतील. इथे कासव तर असतीलच सोडलेले, मोठा आहे. हो का, एक मंदिर पण आहे बघा. माहिती नव्हतं, आपण असं घुमत घुमत समोरचा दरवाजा शोधत शोधत आलोय. हा बघा, पण इकडे भारी आहे, इकडून त्याला एकदम स्पष्ट दिसतोय. हे बघा इथून तिकडे बघा. हा काय आहे? मित्रांनो, ते समजाईचा मंदिर आहे. हा बघा, ते लिहिलेलं पण आहे. चला जाऊ आपण, ते उशीर होईल नंतरला. इथे व्ह्यू काढायला थांबले आता सगळे. आता ह्यांना नाही उशीर होत, नाही तर आपण तिकडे गेलो तेव्हा पुढे जायचं आता. हा बघा इकडे धरण आहे मित्रांनो, त्या साईडला.
अरे काढ.
बाजूला हवा झालं मित्रांनो, इथे मस्तपैकी गार हवा सुटले आणि मस्त छान वाटते आपल्याला. गाड्यांचा स्पीड बघा भरपूर गार लागतोय. ओव्हरटॅक मारतात एकामेकाला तो बघा. जरा का हसतोय. हा बघा, हा बघा. आता रोहितदा पुढे गेलाय. आता शुभमदा काय आपल्याला ऐकणार नाही, आता ओव्हरटॅक त्याच्या पण अंगात येईल. हा बघा आला, हा बघा आला. सुसाट जातो सुसाट. मित्रांनो तुम्ही ह्याच्या खाली काय असतं ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे काय बोलतात मला माहिती नाही.
तुम्हाला दाखवतोय. चेहऱ्यानं दाखवतो का दिसत असेल. हा बघा मित्रांनो, हे बघा केवढी दगड खाली कोसळले, वरून आले. हे बघा खाली आले. हे बघा आरला हा. हे बघा इकडं पण कोसळले.
काय रे, हा काय दिसत नाही.
मस्त इथे व्ह्यू झालाय. वरती गेलो तर पूर्ण धुका मस्त लागेल. पण इकडे पावसाचं वातावरण झालाय भरपूर. मला वाटतंय पाऊस येईल जोरात असं वाटतंय. थंडी गार हवा पण लागते आता. आलाय थोडा थोडा आला पाऊस. हा बघा
हा, पहिलं ती माणसं कशा द्यायच्या ना सूर्याच्या डोंगरावर, काय बोलायची, राक्षस आहेत ना, अ, हे विडी पियाच्या आणि खाली दूर सोडायची पृथ्वीवर, म्हणून कसं दूर राहतो.
हा. म्हणजे ते हा धुका येतो ते.
हा.
प्रणव ह्याच्यात सांग, ह्याच्यात सांग, बोल कॅमेऱ्यामध्ये बोल. मित्रांनो प्रणव काहीतरी सांगतोय.
पहिल्याची माणसे बोलायची की हा धूर धुका येतो तो राक्षस लोक विडी पिऊन सोडायचे.
हा हा म्हातारे माणसं बोलायची. हो का, इथून व्ह्यू बघा कसला येतो, एकदम धुका धुका एकदम झालाय.
मी तुला पकडतो, तू पाठी पाठी जाते.
हा इथं केवढीशा ह्याच्यात बघ भात लावलंय. हा बघ मित्रांनो, हे बघा छोट्या छोट्या तरवाच्यात भात लावले ना, अशा भाती आहेत. हे बघा.
लावतात
हा
वरती भात लावतात.
पण आपल्या इकडे असं लावत नाही ना, म्हणजे वरच्या ह्याला असं.
हे बघा, इकडं बघा.
हे बघा समोर धुका बघा केवढा झालाय, पूर्ण गार लागते, थंडी लागते. बघा इकडं राक्षस लोक विडे फिरतायत असं प्रणव बोलतोय.
तो बघा पुरा पुरा धोका झाला. नो आपण आपल्याला स्वयंभू शिवशंकर मंदिर भोलवली देवाचा डोंगर इकडे जायचं आहे. आणि इकडे खेड तुळशी देवाचा डोंगर आणि जामगे देवाचा डोंगर इकडे आहेत. आणि हे बघा आपण जर उतरतोय, राक्षस लोक विड्या फुकतात. <laughs> हे बघा पुढचा काय दिसतच नाही आपल्याला. इकडे असे भात लावले, पूर्ण धुका आलाय पूर्ण. हे बघा
लय
अतिशय सुंदर असं वाटतंय वातावरण आहे.
वातावरण आहे.
आपण ते पुढे गेलेत, आता आपण जाऊच. हे बघा विहीर बघा इथं मध्ये आहे,
हे बघा भाटी बघा कसे लावलेले आहेत, गोल भाटी आहे.
पण बोलतोय गोल गोल भाजी आहेत.
हा बघा इकडे एक मंदिर आहे.
आता पण ह्या पुढे माझी वाटतं ब्लॉगिंग करणार. पण
हा इकडे एक मंदिर आहे बघा.
पाठून आवाज देतात, हलवू नको व्हिडिओ. पण बोलतो मी नाही करत.
इकडे येऊ बघा.
चारीच्या चारी बाजूला धुका आहे, कुठेच नाही काय दिसत. चारीच्या चारी बाजूला धुका आहे. बघा इकडे पण धुका, वरती पण धुका. जाहिरात शाप गारडलाय, कमरे आता हात घेतलाय. उमेश काका गप बसला मगातपासून काय बोलत नाही. काय झालाय का तुम्हाला? मित्रांनो आता आपण फायनली इथं पोहोचलोय. इथे बघा बोर्ड लिहिलेलं आहे स्वयंभू स्वयंभू शिवशंकर दे मंदिर देवाचा डोंगर. आणि मित्रांनो तुम्हाला छोटंसं एक सांगतो की इथे चार तालुके लागतात, खेड, दापोली, मंडणगड आणि महाड इथे लागतं. आणि आता आपण जाऊ वरी वरती, काय दिसत नाहीये.
मला पहिला पुढे जाऊ दे.
मित्रांनो असा चालतोय आपण, असं वाटतं की ट्रॅकिंगचं आपण चालतोय, पण आपल्याकडं काहीच नाही आहे. पाय पण घसरू शकतात, दगडे ओले झाले खूप. वरती बघ कोण बसलाय,
ये मेरे दोस्त है.
<laughs> रोहित दादा, रोहित बोलतोय. रोहित माझी प्रजाती आली. रोहितदा बोलतोय. रोहिता,
प्रजाती.
रोहिता तुझी प्रजाती.
मित्र आहे माझा. बरं झाले मी
मित्रांनो रोहिता मान्य वगैरे त्याचा व्यक्त करतोय. बघा पोचलोय आता, चढच तर दम लागला आपल्याला.
दम लागलाय दम. इथून नाही
हा बघा रोहिताचा भाऊ इथं बसलाय, म्हणजे रोहिताची प्र प्रजाती बघा तिथे एक बसलाय आणि तिथं बघा तो व्ह्यू काढायला बसलाय, तो खाली जाईल. बघा
ए, रोज नको जावा
मित्रांनो, हा बघा आपल्याला तिथं मी तुम्हाला दाखव दाखवलेला तो वरून दिसतो दिसतोय तो बघा. इकडून पण वाट आहे, तिकडून पण वाट आहे. आपण असे आलो या इकडे थोडे माणसं उभी होती. हे बघा हा धुक्का पूर्ण आहे बघा कसा चालतोय. हे बघा तुम्हाला दिसत नसेल कॅमेऱ्यामध्ये, असा चालत चालत तिकडे जातोय. अतिशय सुंदरसा वाटतंय. हे बघा शिरसाडचा धरण थोडा थोडा आपल्याला इथून दिसतोय तो, तो बघा काय कोणता आहे, भोलवलीचा आहे तो बघा, थोडा थोडा इथून गॅप मधून दिसतोय.
बोलवलीचं धरण आहे, बोलवलीच आहे.
हे नवरा बायको आहेत काय?
मित्रांनो दिसतोय थोडा थोडा. आता धुका जातोय. हा बघा कसला दिसतोय व्ह्यू बघा.
जाऊ दे जाऊ.
ते खाली काय दिसत नव्हतं, आता दिसतोय. हा बघा ते बघा पूर्ण सगळं दिसतोय. हा बघा ह्याच्यात मस्ती बघा, मस्ती बघा, जाशील खाली, जाशील खाली. बघा
चालतोय बघ.
हा बघा भोलवली मार्गी पण असा एक नवीन रस्ता निघालाय, तुम्ही त्या मार्गी पण येऊ शकता. ते बघा आताच बनतोय जरा
आईला चप्पल बघ कुठं हवेत आहे.
तो बघ, नवीन नवीन धरण, नवीन धरण.
नवीन.
तो बघ तो बघ तो बघ.
कुठं आहे हा बघा मित्रांनो, इकडे पण अजून एक दिसलाय. कुठला हा धरण आहे?
हा खेडचा आहे. खेडमधला आहे. खेडच्या इथलंच आहे कुठलं.
खेडचाच आहे,
हा इथं खेड आहे, जवळच आहे.
लावडा हा काय जवळ वाटतो, जवळ वाटतो हा तुला. हा हा इथनं आपल्याला जवळ होतो.
हा बघा मित्रांनो
अरे हा जामग्याच्या पुढचा आहे.
नाही रे,
आई नाही
इथे पण धरण आहे.
तू नाही समजणार, तू काय बस.
तिथे असे चार धरण दिसतात, म्हणजे चार तालुक्याने चार इथे धरण दिसतो.
हा खेडचा आहे.
एक भोलवलीचा आणि ह्याचं नाव काय आहे, खेडचा आणि शिरसाडीचा आणि जामग्याचा.
शिरसाड खेडचा
त्यांना माहित आहे. काय काय व्हिडिओ बघितलं की त्यांना माहित आहे हा कुठला
मित्रांनो इथं जर असा आपण असा जो उभा राहिलो तर वारा असा नेतो खाली, असा थोडा थोडा हे होतो, खाली जातो, असं इकडे येतो, कधी इकडे जातो, कधी
हा.
जाणवतो.
इकडे येतो, जाणवतो म्हणजे आपल्याला. आपण खाली उतरू, आपल्याला काही रिस्क जास्त घ्यायची नाही. आपल्याला देवाचा डोंगर बघायचा आहे, आपल्याला स्वर्ग नाही बघायचा आधीच. नेलाय वाऱ्याने. रोहित तुला काय मनावर आपला व्यक्त करायचं आहे काय बोल.
आता बोलू असं वेणू चालू.
हो भाऊ, एक फोटो काढ.
ट्रॉफी कसली आहे ही?
क्रिकेटच्या
हा?
कबड्डीच्या
हे आधी ते तू ठेव.
हा?
तू मोठा आहे भाऊ.
हा?
रोहितने आंघोळ बिंघोळ केला नाही हात.
तर त्याला देतो डोंगरात ठेवतो.
ए पिशवी ठेव साईडला तिथं.
असंच असलं तिथं ठेवतो पाठ उघडलाय.
यार तू अपना
ए तिथे ठेव.
Camera on the spot. ह्याला कॅमेराला रेकॉर्डेड आहे. यश कोण मला बोलवता, कॅमेरा रेकॉर्डेड असला तर असं असं कोणतरी बोलवता.
द्यायला तेच हा गाणातला आहे तो श्याम भेटलाच नाही.
जरा येतो ना शंभो. तुला सवय आहे. आताच पाय पडतोय.
मित्रांनो आता सगळा धुका गेलाय हो का,
ती गाडी कशी दिसते
गाडी येते,
सगळा गेला, सगळा दिसतोय म्हणजे सगळा गेला नाही, सगळा दिसतोय नाही.
ए पुढे जाऊ नको.
धुका पुरा गेलाय. हा बघा आता इकडून येतोय का जातोय समजत नाही, येतोय परत. हो बघा ह्या साईडने.
खालना गाडी येते.
हे बघा मित्रांनो खालून अशी गाडी येते.
पाय पडा.
आणि मित्रांनो तुम्हाला तिथून सांगितलेलं तो का की इथून असा रस्ता आहे. हा बघा सरळ असा आहे, पण इथून रिक्षी आहे, इथं काय धरायला नाही आहे, पण जाऊ पण शकतो लगेच. आणि वला पण भरपूर आहे, गवत बिवत आहे इथे. इथे पटरी कुठे बोलत होतास?
तिथं खाली आहे.
झाला असं. अरे भाऊ व्हिडिओ काढतोय.
हमारे इधर ऐसा ही होता है.
मित्रांनो हा बघा अजून एक इथं थोडा थोडा आता दिसतोय. हा बघा अजून एक धरण, म्हणजे एक ह्या कोपऱ्याला एक आहे, त्या कोपऱ्याला एक धरण आहे आणि ह्या कोपऱ्याला आहे.
तो आपला तुषार आहे.
आणि इकडे कुठला आहे अजून दिसला नाही. म्हणजे आपल्याला होतील चारीचे चारी कोपऱ्याला चार धरण असे होतील.
काय बोलते?
एक दोन तीन, तो थोडा थोडा दिसतोय तो धरण मला. आणि हा इकडे मोस्ट स्पष्ट दिसतोय.
नाद करते काय?
चला मित्रांनो आता आपण निघालेलो आहोत. त्यांना फोटोशूट भरपूर झाली. मित्रांनो जरा कॅमेरा ऑफ होता, नाही तर तो चौथा वाला धरण तिकडेच आहे, ह्याच्या इकडेच आहे असा. जरा आणि रोहितला बोलतो त्याच्या खाली पटरी आहे. हा रोहितला बोलतो पटरी आहे आणि तो त्याला ऐकायला खाली कुठे गेला, दोघं धावत आला वरती. कुठे खाली गेला? दोघं ह्याच्या खालीच आहे बोलतात.
मित्रांनो, आपण दर्शन घेऊन आलोत आता खाली परत. तिकडे फोटो पाया बिया पडलो, फोटो काढले आणि खाली आलोत. आणि आपण सगळ्यांना आता विचारू तुम्हाला इकडे येऊन कसा वाटला.
शंभर.
आधी जाहिरातदाला विचारू, जाहिरातदापासून
काय नाही काय नाही बोला. अरे काय तर बोल.
कसा वाटला?
काय नाही, मस्त वाटला, चांगला वाटलं. जरा शनिवार होता, पोरांना पण सुट्टी होती म्हणून आली हो.
मग
हा चला रोहित.
आता रोहित खाली आहे.
एकदम मस्त वाटलं मित्रांनो, तुम्ही पण एकदा येऊन पहा इथे, तुम्हाला पण एकदम मस्त वाटेल. आता दुसरा शनिवार आता शंकराचा वार, आता श्रावण चालू आहे म्हणून आम्ही आलो.
दात बघा, दात घास बघा.
तुम्ही एकदा येऊन बघा इकडे देवाच्या डोंगरावर, तुम्हाला पण एकदम मस्त वाटेल.
आता शिवमचं बघा.
आता शुभम दाखले,
हा
खूप छान.
मस्त वाटलं, खूप छान, मन प्रसन्न झालं मित्रांनो.
हा शिवम काय छान वाटला, काय छान.
चला पुढे
वा वा,
आता
प्रणव बरोबर
चला पुढे.
प्रणव आपला गोगा,
हा आपल्या
प्रसन्न वाटलं, मन मन भरून गेलं.
हे बस बस चल.
ओके.
मन भरून गेलं.
आता आपला उमेश काका, आता उमेश काका,
हा उमा बाय, तुमचं बोला आता मत. उमा बाय.
आता उमेश काका, आता उमेश काका.
काय?
मित्रांनो, आता मनोगत व्यक्त करून झालंय आणि ह्यात आपण स्पर्धा लावलेल्या होत्या. कोण सगळ्यात चांगला बोलणार आहे. पहिला नंबर आलाय रोहित दाचा आणि दुसरा नंबर जयराज दाचा आणि तिसरा नंबर आपल्या शुभम दाचाच आहे.
आणि चौथा नंबर.
मित्रांनो, रोहितदान सांगितलं, आता मी पण परत एकदा सांगतो, इकडे या. मला पण खूप आनंद झाला इकडे आल्यावर, मन प्रसन्न झालं. तुम्ही पण इकडे या, येऊन बघा. आणि श्रावणमध्ये तर एकदम चांगलंच वाटतं. संध्या सकाळचं तर आलं तर तुम्हाला काही. मित्रांनो, आता आपण निघालोय आणि आता जाताना दाखवतो तुम्हाला व्ह्यू. चला.
मी तर उठ फोटो काढतो.
मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथं संपवतो आणि हा ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि मित्रांनो, आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूच. Bye bye, tata, see you.